मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता ऑगस्ट हप्ता येणे सुरू झाले. हो, ऑगस्टचे जे काही 1500 रुपये आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. आज अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा. तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, पैसे कधी येतील, पैसे कधी येतील, अखेर 1500 रुपये सुरू झाले. ऑगस्ट हप्ता, हो लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट हप्ता, ऑगस्ट चे 1500 रुपये जमा. कोणाकोणाला आले आज पैसे सांगतो सर्व, नीटपणे व्हिडिओ समजून घ्या. या व्हिडिओला पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. पटापट पटापट सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर हे बघा, हप्ता आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल ऑगस्टचा, त्यामुळे थोडी अजून वाट बघा. ओके.